नमस्कार, आम्ही सर्व सोलापूर जिल्ह्यातील आरोग्य मित्र दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीसपासून सोलापूर झेडपी इथे अ, धरणे आंदोलन करत आहोत. आजपर्यंत आमच्याकडे कुणी एखादा शासकीय अधिकारी किंवा टी पी एचे कुणी अधिकारी आलेले नाहीत. जर अशी परिस्थिती असेल, रुग्णा गोरगरीब रुग्णांना आम्ही एवढाच प्रामाणिकपणे लाभ देऊन सुद्धा शासन जर आमच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर यापुढं आम्ही आंदोलन तीव्र करून अ, शासनाला दाद दाद मागू. उपोषणा आमच्या आमरण उपोषणाचा चौथा दिवस आहे, तरी एकही अधिकारी आमच्याकडे आलेला नाही. आमच्या सामूहिक मागण्या आणि प्रामाणिक मागण्या आहेत. किमान वेतन कायद्यानुसार आम्हाला पगारवाढ मिळावी एवढी एक आमची प्रमुख मागणी आहे आणि दरवर्षी वेतनामध्ये दहा टक्के वार्षिक वाढ व्हावी एवढी आमची किमान मागणी आहे.
आमच्या मागण्या आमच्या मागण्या महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीने महाराष्ट्र राज्य आरोग्य मित्र संघटना यांच्या संपाबाबत पूर्ण महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियन जिल्हा शाखा सोलापूरच्या वतीने या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष श्री तजमुल मुतवली तसेच डॉक्टर एस पी माने विभागीय संघटक, मी स्वतः विलास मसलकर सचिव आहेत. तर आपण आपल्या जी काही मागण्यासंदर्भात राज्य शासनाचा आपण पाठपुरावा करत आहोत. मित्र, खरोखरच राज्य शासन आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी शंभर टक्के आपण राज्यभर हे आंदोलन पुकारलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही महाराष्ट्र जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीने आपल्याला जाहीर पाठिंबा व्यक्त करत आहोत की जेणेकरून ह्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी, सरकारला जाग आणण्यासाठी यापुढे देखील आपण उग्र आंदोलन करणार. त्या त्यावेळेस आपण महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियन सदैव आपल्या पाठीशी राहील असं अभिवचन मी या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छितो. मित्र हो, शासन प्रत्येक गोष्टीत चालढकल करत आहे आणि या चालढकलमुळं सर्वसामान्य शिक्षित बेकारांचं, बेरोजगारांचं संख्या वाढत असल्यामुळं हे अन्याय होत आहे. या अन्याय कुठे थोपवून धरण्यासाठी आपल्या सामुदायिक संघटनेच्या माध्यमातून निश्चितपणे ज्या ज्या आपल्या मागण्या आहेत त्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या असं शासन दरबारी देखील आम्ही महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी वतीने त्या ठिकाणी भूमिका मांडू. तसं पत्र आम्ही राज्याध्यक्षांच्या मार्फत त्या ठिकाणी सुपूर्द करू. तर माननीय मुख्य कार्यकारी राज्य आरोग्य हमी सोसायटी जीवनदायी भवन E S I hospital compound Worli Mumbai यांच्यासाठी आम्ही एका पत्र पाठिंब्याचं देत आहोत. ते स्वीकारावं. या ना मॅडम, महिलांचा सहभाग पाहिजे.